आणि तुम्ही प- मित्रांच्यात गेले ना तर लक्षात ठेवा, घरात घ- घेणार नाही, आधी सांगून ठेवते.
डायरेक्ट
आता इथं
हा
उपाटे.
आता इथं कोण माझा विषय?
हा बारा एक वाजता आले तर गटारीत लोलूत.
आता अक्षय
दादा बोलता मी चाललो होतो मित्रांच्या गटारी करायला.
तुम्ही जा, बघते बघते घरात खा काय खायचे. आणि दादा जरा कानजोरात पिलून ठेवी.
आपण ब्रिजर पेलो.
इथे दादा फ्रेंडशिप डे केले कोणतरी.
दादाच्या रस्त्या रस्त्यावर मैत्रिणी, दादाचं काय ऑफिस मध्ये मैत्रीण, स्टेशनला मैत्रीण, ट्रेन मध्ये मैत्रीण, दा- गावात मैत्रिणी, कल्याण मध्ये मैत्रिणी, आता होतील बदलापूर मध्ये मैत्रिणी.
दादा कोण मैत्रिणी म्हणला? दादाच्या ज्या मैत्रिणी आहे का, अरे बघ आता मगाशी पोरा ती दादाना फ्रेंडशिप डे बांधले बोलले दादा तिला. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज आज आहे गटारी ना, सगळी आपली पोरं आला ते गटारी म्हणून सकाळीच नंबर रावले, भेटा दारू बिरू सगळी भेटल. तर गाईज आज आम्ही काय आणलं बा गटारीच्या स्पेशल, काय घेतं गटारी स्पेशल आज?
चिकन मटन,
बघा गाईज इथं काय यो मटन आहे का बघा, मटन चिकन आणि आज फुल पार्टी किती मग आज मजा आहे.
हा हा चिकन फुल जल्लोष. ते मच्छी आणत होती पण मच्छी कशी आता खराब असते.
हे मंगे कुठे? मंगेला सुट्टी आज.
वधू आहे.
गौट्या फोन कर,
वजडी देतो काही आणायचे ना मग.
वजन नको उलट.
ना आणली मी बोले एवढा आहे.
मंग्याला फोन कर.
हो ना.
दारू बिरू आहे का?
दारू आता
ए गोट्या दारू आहे का रे? दारू रे का रे येतो का फार्म हाऊसला?
घाबरलं, नेरळपासून घाबरलं, दहशत
तर काही मस्त आता मी जातो जरा व्हिडिओ व्हिडिओ बनवतो, मग असा दुपारी मस्त दाबून जेवायचा, मग रात्री बघू आमचा कुठं प्लॅन असेल तर जाऊ, नाही तर मुखाच घरी बसू. किती तुला काय प्लॅन आहे का नाही?
हा
काय प्लॅन आहे का?
यांचा प्लॅन असेल ना.
आहे का?
माझा काय प्लॅन आहे, मी शांत बसलो.
आणि तुम्ही प- मित्रांच्यात गेले ना तर लक्षात ठेवा, घरात घ- घेणार नाही, आधी सांगून ठेवते.
आता
डायरेक्ट उपाटे.
हा हा बारा एक वाजता आले तर गटारीत लोलूत.
इथं आता इथं कोण माझा विषय? आता अक्षय झाला घेऊन जायला लागेल.
आधी सांगते. हा
आता अक्षय झाला घेऊन जायला लागेल.
किती दादा बोलतात, दादा बोलतात मी चाललो होतो मित्रांच्या गटारी करायला.
अक्षय नाही, आधी सांगते. तुम्ही जा, बघते बघते घरात खा काय खायचे, मग याल मुद्दाम प्लॅन करता जाता याल गटारीत लोलत, मी मला घ्यायला यायला गटारीत. मग दादा हा आण मोठा खांबा पहिले दादाला पाच.
किती तुला काय आणू का ब्रिजर? दादा तेच वाट बघतात ते कधी गटारी येते.
हा
आज ड्रायव्हर पण आज टेन्शन नाही, सुट्टी कामावर.
दादा नाही नाही म्हणतो, पण दिलं तर गप्पा गप्प पेतील.
दारू नाही पेत मी बाबा. आपण ब्रिजर पेलो.
पण दादा जरा कान जोरात पिलून ठेवी, आधी सांगते.
आपण ब्रिजर पेलो ब्रिजर.
गोट्या तुला काय आता लिस्ट द्या बनवू, पोरांना द्यायची तिकडे, मग किराणा दुकान द्यायची.
आणलं तर त्या उलट्या करतो आथरुणामध्ये उलट्या.
काय रे कुठे जायला सुधर सुधर जरा.
मला मला बघा पोरी बघा सोडायला.
किती ए याचा फा याचा फार्म हाऊसचा ब्लॉग बघितला का?
हो, आणि आथरुणात पण उलट्या करतो घाणेरडा.
काय रे उलटा करतो का जायला? तर गाईस चला आता व्हिडिओ लाईट पण डीम आहे आमची, तर लाईट बिल काय भरला नव्हतं वाटतं.
लाईट गेली काय?
किती गॅस बंक किती पाणी तापवलं जरा, ते गौऱ्या चापट द्यायला गेले.
तो गौऱ्या बघ ना.
कुठे तो कुठे गेला? तर गीता येऊ का जाऊन?
मग बनवायची कोण बनवील कोण?
बनव ना.
तू बनवणार होता ना?
नाही आता काय मटन लोकांना येतं म्हणतं, नंतर काय करते घेते दादा जातील फालटी बिटी करायला.
आता मी धुवून घेते. लक्ष ठेवते हा.
लक्षात ठेव, बांधून ठेव, बंद कर रदी.
मी चालू केलंय का?
तर चला काही जातो, व्हिडिओ वगैरे बनवतो आणि मग दुपारी येतो आणि मग डायरेक्ट फुल ताव घेऊन नुसता खाऊन नुसता जाम मजा करू बघा तुम्ही.
आज मज्जा गटारी.
आणि उद्या काय श्रावण आहे का तुझा?
माझं श्रावण, माझी गटारी, तुमची नाही.
ठीक आहे.
ए, तुमची गटारी नाही खाईल तर मी खाईल. तुम्ही खा खाता ना, तुम्ही श्रावण पकडता.
रावण तुला आहे, तुला काय खायचे ते खा.
काय पानपुरी पाणीपुरी कशी जोड घेतात?
<laughs> हे पाणीपुरी कशी खायचं बघितलं तू? जायला तर खायला भेटलं का रे? किती झाले रेडी गटारीला?
हा मग गटारीला गॉगल बिगल लावून तिकडे बघ, तिकडे बघ किती ते.
गटारीला रेडी झाला ते. जा ना, पकडून ठेव, जाऊ नको देऊ कुठं आज.
हा खरं बांधूनच ठेवते आता घरात.
आज बघा
गटारीवर गटारी घुसला बघ.
बाथरूम निघाला.
हे चला निघू, चल जाऊचा व्हिडिओ. तर गाईड आता आम्ही आलो आहे व्हिडिओ बनवायला आणि गोट्याने आता नवीन गाडी घेतली. कॉंग्रॅच्युलेशन. गटारे काय आज लोक बोलतात गटारे गोट्याला दारू बिरू पाजा झोपवा.
नको दारू नको.
त्या आईला मग कमी प्यायची रे, हा नाव खराब होतं तर. हा हे बघू ना असं एक मिनिट, इथं पेन्सिल घुसवलं ते का? <laughs> तर गाईज चला आता आम्ही व्हिडिओ बनवणार आहे. तर गाईज तुम्ही आपली व्हिडिओ बनवणार असेल. गोट्या आपला डायलॉग कसा होता कालचा? काय होत काय होता कालचा?
एक नंबर, एक नंबर. नंबर करे टाकसाल.
आता काय काय होता रे, काय होता विसरलो. हा अरे तुम्ही कधी उंदीर मारला नसल आणि स्टेटसला काय टाकतात नंबर काय रे?
नंबर का रे दोस्त पंटे.
अरे निक मा बायलीच्या. तर गाईज चला आता व्हिडिओ व्हिडिओ बनवतो, मग डायरेक्ट घरी भेटू आपण. तर चला गाईज आता मी घरी आलोय ना, जेवण करायला बसलोय.
या एवढं खाता तेव्हा नाही चाललं तुम्हाला बोलायला
ते बघा इथं चिकन फ्राय बकऱ्याचा मटण केलं मस्त. आणि आमचा कोणता श्रावण नाही, गीता एकटीचा श्रावण आहे.
तरी भी लागलेत
तर आता ताव मार दादा, श्रावण आहे काय बोलायचं श्रावण हो.
काय या ठेवलं त्याला.
<laughs>
कोणाला? मला का तुम्हाला?
आता हे बघ, या अख्खा ही गीता एकटी खाणार आहे, नाही तर एक महिना हिला काय भेटणार नाही उलट.
हो, मी एकटी खाणार आहे.
मग
काय लपून लपून ठेवील महिनाभर लपून ठेवील, खाईल फ्रीज मध्ये.
रात्री काय, रात्री पण फेशियल आहे का?
पाच वाजल्यावर श्रावण निघणार आहे.
पाच वाजता तुझा आहे ना, आमचा नाही.
मग आता नको खाऊ ना, आता नको खाऊ.
हम्म
दादा एकच झाला हो. गाई आता विचार करा, वाजलात अडीच आणि उद्या पाचला श्रावण लागणार, म्हणजे ते पण ना खाऊ ना उलट.
अमावस्या संपणार आहे आता.
तोंडामध्ये तो चिकन राहील तुमच्या.
मी दात घासून बसणार आहे.
वा रे वा, दिमाग बघ.
माझं ताट दे
काहीच हे बघा फ्रेंडशिप डे, तर परीचे
पोटात तर राहील.
राहुल
परीच्या मैत्रिणी आल्या त्या फ्रेंडशिप डे करायला. आमचं बघा आमच्या हातात काय नाही. किती दादा फ्रेंडशिप डे केले कोणतरी.
दादाच्या रस्त्या रस्त्यावर मैत्रिणी. दादाचं काय ऑफिस मध्ये मैत्रीण, स्टेशनला मैत्रीण, ट्रेन मध्ये मैत्रीण, गावात मैत्रिणी, कल्याण मध्ये मैत्रिणी, आता होती बदलापूर मध्ये मैत्रिणी.
दादा कोण मैत्रिणी म्हणला? दादाच्या ज्या मैत्रिणी आहे का? अरे बघ आता मग पोर आली ती दादाना फ्रेंडशिप डे बांधले उलट दादा तिला.
दादाची ती मैत्रीण आहे ती.
तर चला गाईज, मस्त बघा चिकन, बकऱ्याचा मटण, कांदा, लिंबू. आता जेवतो, थोडा आराम करतो, रात्री बघू काय फेशियल आहे काय नाही. तर चला.
रात्री आहे तर रात्री वांगा बटाटा.
हा काय
श्रावण चालू होईल आता.
ठीक आहे.
काय घेऊ? नरम काढे अरे घे.
आहे
ए अजून बस कसला घे ना, कसले कसं ठेवतो घे, ताट भरले घे.
बस बस घे, बस कर. गिरे गौऱ्या कुठे?
हा?
गौऱ्या
गौऱ्या आहे हॉटेलवर गिरायकांना गटारी साजरी करू गिरायकांच्या सोबत.
त्याला बोल आज तुझ्या जीवाला खा रे, नंतर गिऱ्हाईकाला दे.
काकी नको मला बस मटन चिकन घ्यायला
काहीच गौरव आले हॉटेलवरून, चिकन घ्यायला आले उलट. त्याला माहिती आहे गटारी आहे.
घेऊन
हा श्रावण तुझा आहे का?
श्रावण आहे माझा, श्रावण. श्रावण बाल आहे मी.
चायला थैल्या बाजून घेऊन चाललो हॉटेलवर. त्याला माहिती आहे, बघा पार्सल केले तरी पूर्ण. त्याला माहिती आहे घरी काय खायला भेटणार नाही. त्याला श्रावण वाटतंय, दमलं वाटते.
श्रावण बाल आहे. नाही, श्रावण आहे ना, मग गटारी कधी
मला वाटलं पोरी मारला बिरला का तुला?
हो या- याच्या नवस याच्या नवसाचं गणपती जरी श्रावण नाही पकडत.
काय एक श्रावणच आहे ना आता.
तो कुठला श्रावण आहे?
हा पकडायला तू
एक खायचा मस्त आज लास्ट आहे ना, थैली आणतात ना.
त्या पॅकर घेऊन जा चल, नाही तर दे फोड तर खाऊ.
लास्ट दिवस आहे त्या खाण्याचा.
काय हो? अहो याच्या नवसाचा गणपती, ओ याच्या नवसाचा गणपती पकडायला का श्रावण?
दे.
आज लास्ट दिवस खाणार आहे ना, श्रावण आहे ना
नाही श्रावण
आई
उद्या.
जेवण घातलं
आमचा गणपती गौरव ना
पाच नंतर श्रावण चालू होईल आपला म्हणजे.
आता वाजला तीन आणि आता आता यो घेऊन चालले. आता मस्त आता ताव माझे हॉटेल हो, जाम खाशी हॉटेल हो
मग आता जेवण ना, मग एक महिना खाणार नाही ना.
गिरायकांना मग दोन दोन पीस दे.
एक महिना खायचा नाही आता मला गणपती येतात.
तुला. आईला तुम्ही श्रावण पकडा बघायला तो पाणीपुरी असा खात होता जसं काय जसं काय जेवला का नव्हता व.
चला लावा चॅलेंज.
हा लावता चिकनची, लावता चिकनचा, लावता चिकनचा.
ए लावा रश्याचं, चला चला चला
घशात अटकाला चाप,
चला चिकनचा चाळीस कोण लावतं का?
रश्याच्या वाट्या.
चला भेडा.
घशामध्ये अटका चाप बीप बकऱ्याचा. जाऊ दे, चला नेऊ का क्या?
ए बांध फ्रेंडशिप डे पाहिजे मला.
आके नेऊ का? आ क्या नेऊ का?
ए बाबा बांधते.
अगे घेऊन जाऊ मोजका
हा घेऊन जा गावऱ्या. कसं गरीबांना वाटतो रे आम्ही ह्या गोष्टी ना.
आहे का बाजू वाटायला बघ तिकडं.
त्याला टोप खाली एवढा केलेला तरी.
चायला गाई एकटीने एवढा खाल्लाय बघा.
ए बाप, मी मटणाचं दोनच पीस खाल्ले, तुम्ही खाल्ला फक्त माझं नाव फक्त गटात.
हा? त्याला माहित, त्याला माहितीये गीती संपवल म्हणून तो घ्यायला आला पटकन इथं.
काय खालाय तू तर झाले आले, फोन केला का आलंय?
त्याला माहितीये अरे तुम्ही खायला दोघं हे बाकरा खायला एकदम.
रांगड्या गडी काय गप्पा
पाणीपुरी कशी खाल्ली बघितली ना? जायला का जिंदगी पाणीपुरी खाल्ली होती का नाही कधी?
हे मी पण
काय चॅलेंज होता मग फास्टच खाईल ना.
चॅलेंज काय?
चॅलेंज तसंच असतं बाबा.
काय नाही चॅलेंज,
आई तर झोपली, आईच्या डोळ्यातून पाणी.
चॅलेंज मला भाई फास्ट उचलायचं ना तुला.
काय नाही फाय. आईला भुकाचे होते दोघं.
आता वडापावची चॅलेंजला दोघंच जिंकू.
दादा मग घ्यायचा वडापाव चॅलेंज मध्ये.
हम्म, दादा
दादा तुम्ही करता वडापाव चॅलेंज?
कधी आहे चला रात्री आहे.
नको का
वडापाव.
दादाला म्हणजे पावामध्ये दादांची ढेरी कुठे, दादाला ती ढेरी फुगते लगेच, पाव नको.
दा मग गौऱ्या काय बोलतो बाकी?
काय बा चॅलेंज आज?
गणपतीचं आमंत्रण दे पोरांना.
या ना गणपतीला आमंत्रण काय द्यायचं त्याच्यात?
कुठे यायचा?
कुठं आहे ऍड्रेस सांगितले जरा माहित आहे, क्लिअर मध्ये माहित आहे ऍड्रेस.
बाबा ऍड्रेस सांग एकदा, सांग ऍड्रेसचा गणपतीचा घरचा.
तर येतील सर हनुमान नगरला, येतील ना गणपतीला जेवढा या हनुमान नगरला पंडित पावशे चाल
येऊ देचा सांग, येऊ दे. नाही नाही आता सांग. आणि घर हा रूम नंबर
किती आहे?
किती आहे?
तीन.
तीन.
आता तुम्ही चाललो.
दे दे तिकट किती?
ना
तीन
चार चार नंबर.
तो नंबर पण सांग ना, फोन करतील मग तुला झोपून देणार आहे.
चार चार eight six five seven three six. पुढचा काय माहित नाही.
हा झाला पुढचा पुढचा
पोरी लिहून घेतला.
पुढचे चार नाही सांगायचे.
गाय पुढचा समजून जा.
पोरी माझा घ्या.
नाही Akshay Akshay
हे काय
तिकडे गटर गटारी ए, गटारी मोबाईल पडला.
number eight six
आता मारलाच वरात बुक्की आहे. आता सांगते मला हात मारले म्हणून मी असा केला.
Akshay number eight six five seven three six. आणि सर्व नंबर डायल करा पुढचे, एक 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 लागला तर ठीक.
हे बघ पिवलाच झालंय.
ठीक आहे, गेला लटकला तू आता.
काय काय पुढचे सांगितलंच नाही.
मी सांगतो ना.
बरे गाठेल जोरात का
तर चला काही आता आराम बिराम करतो जरा आणि मग संध्याकाळी भाऊ काय जल्लोष आहे काय नाही.
काय झाली पाच वाजेपर्यंत जल्लोष होता, झपला झाली गटारी संपली.
हॉटेलवरले मॅटर केले काय? हॉटेलवर मॅटर केले का?
ती बघ काय बोलते.
हॉटेलवरले मारामारी केली तुम्ही?
नाही रे बाबा, गाणे केलं
हा मारतो तू.
काय दे ना, दे ना ते फुटेज दे ना. बेवड्याला मारतो हॉटेलवरती.
हा
नाही रे मामा.
काय रे खाली. चला बाय बाय.
जा.
खाशील पाणीपुरी खाशील परत. हा काय बघा ब्लॉग बघितला तर लवकर ब्लॉग बघा आपला. आई मजा आली का? चॅलेंज करा आता. वडापाव करायची कला घाबरली का?
नको का बाई, आपल्याला गरज नाही, आपल्याला नाही एवढी सरत लावते.
वडापावचा करू ना. काय जा बघा वडापाव चॅलेंज करशील का? करशील का वडापावचा? मग कुठला करायचा तुला?
कुठलाच नको.
काहीतरी कर ना.
आता श्रावण आहे.
श्रावण आहे मग गटारी काय आहे का?
आता निरंकार उपास झाली, चारला संपली.
गट आमची नाही झाली ना, आम्हाला काय आता?
आता चार वाजता संपला.
आम्हाला काय आहे का?
खाल्ला ना दुपारी, परत खातो चिकन खातो.
दा दारू बिरू आहे का? दारू आहे का? हा का आई दारू आहे का?
थोडा खायचा प्रमाणात, पोटा बिटात दुखते मग.
दारू आहे का दारू? का
दारू बिरू नाही प्यायचं.
दारू बिरू नाही प्यायची? मग काय प्यायचा? तर गाई आता झोपून उठलोय मी ना, आता वैताग आलता, बोलत राहा गाडी घेऊ ना कुठे फिरायला जाऊ. तर आपले काय गटारी तर आहे नाही ना. गौरव आताच गटारी करून दारू पिऊन झोपले इथं. हा तर त्याला बोललं मी जास्त, त्याला बोललो जास्त दारू पिऊ नको पिऊ, दारू पिऊन आले कमी पियायची ना गौऱ्या.
छायला काय डेंजर आहे.
बस गाईच माझा अवतार बघा, बटणं बिटणं खुल्ली, असं गुंड वाटतोय बघा, चोर वाटतोय चोर.
दारू दारू
डोले बिले बघा कसं वाटतोय गौऱ्या.
काय बरं आवाज आवाजावर मला ना
अरे थांब बाबा, चोर वाटतोय बघा. पॅन्टीवर फाटला, ते गाडीवर पण पडला तो, बाईकवर पण पडला तो. गौरव नाही रे एवढी पियाची. हे बघा गाईज तुम्ही बघा, गाडीवरून पडला, स्लिप झाला, ती पॅन्ट पण फाटली त्याची.
नाही ना, हॉटेलवर आलो आता दमून आले.
दमून आला दारू बिरू पिला आणि बघा पॅन्ट फाटली कशी काय मग?
हॉटेल कसं दारू पिली सांग ना.
मग पॅन्ट कशी फाटली?
अरे स्टाईल अक्षय गटारी का, गटारी का स्टाईल गटारी का
अरे काय उंदराने खाल्ले, कुठली स्टाईल आहे? नवीन स्टाईल आणले का तुम्ही?
असं बोललो का दारू पितो वाट लावून ठेवतो या आला की नावाची वाट लावले.
अरे पितो तर पितो. गाईस कमेंट मध्ये सांगा ही पॅन्ट कशी आहे का? कितीला घेतलेले? दीड लाखाला घेतलेली पॅन्ट काहीतरी ही.
स्टाईल रे अक्षय, घे ना तुझ्या.
खरं विकतो का पॅन्ट ही मला?
याच्या फाटके
चल फिरायला चल.
हे जावी गाडीचे.
तर गाईज चला आता आपल्या बघू मित्र पण येतात ते, थोडा फिरू फिरू जरा गाडीमध्ये ना, बघू काय प्लॅन करतात ते. तर चला निघू आता. तर गाई मी जस्ट आता फिरून आलोय आणि माझा प्रोड्युसर आहे, तुम्हाला माहीत असेल, मी दाखवल तुम्हाला. तर त्याचा प्लॅन झाला की गोव्याला जायचे आणि गोव्याला फक्त दोघंच जायचे. तर फिक्स का माहीत नाही, पण आता वाजला ते साडे अकरा, तो तर आपली चारची फ्लाईट आहे. बघू आता कसं काय. तर आता मी पटापट कपडे चेंज करतो ना, ब्लॉग गाई खरं इथं एंड करतो मी ब्लॉग, कारण बघू काय विषय इथं. आता मी पटापट कपडे पॅकिंग करतो न बघतो, जर गोव्याला जायचं असेल तर गोव्याचा ब्लॉग होईल, जर नसेल तर गोव्याचा काय होतोय, फ्लाईट भेटते का नाही, कॅन्सल होते का नाही, कन्फर्म आहे का नाही, सगळं तुम्हाला सांगाल मी. तर काही जो ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पन्नास हजार आपले सबस्क्राईब होणार आहेत, तर राडा होणार राडा एकदम. पन्नास हजार सबस्क्राईब हो झाले ना तर गाईज फुल राडा आहे, एक नंबर. लव you. असा सपोर्ट असू द्या, असा प्रेम असू द्या. Bye bye.